ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कॉलेज कॉर्नर ने घेतला मोकळा श्वास, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या रस्ता कामामुळे अतिक्रमणे हटवली. जयसिंगपूर येथील जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेज कॉर्नरजवळ सार्वजनिक बांधकाम खात्याच्या रस्ता कामासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठी गटर बांधण्याचं काम सुरू आहे. यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली अतिक्रमणे काढण्यात आल्यामुळे कॉलेज कॉर्नरने मोकळा श्वास घेतला आहे.
येथील डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेज कॉर्नरजवळ असणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात पानटपरी, हॉटेल, इतर दुकाने मोठ्या प्रमाणात होती. ही दुकाने रस्त्यालगत अतिक्रमण केली होती. यामुळे या कॉर्नरवर वारंवार वाहतुकीची कोंडी निर्माण होत होती. त्याचबरोबर कॉर्नरवर अतिक्रमणे असल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला येणारी जाणारी वाहने दिसत नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. एकंदरीत सार्वजनिक बांधकाम खात्याच्या हद्दीपर्यंत असलेल्या जागेवर रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारीचे बांधकाम केल्याने रस्त्यालगत असलेली अतिक्रमणे काढण्यात आलेली आहेत. त्यामुळे या कॉलेज कॉर्नरने मोकळा श्वास घेतल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.